विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. आज आहे 31 जानेवारी आणि आजच्या दिवसापर्यंतच्या महत्त्वपूर्ण अशा 10 चालू घडामोडी प्रश्न आपण बघणार आहोत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. ज्या गोष्टी इम्पॉर्टंट वाटतील त्या नोटबुकमध्ये आपण नोट डाऊन करून घेऊ शकता. पहिला प्रश्न आहे, सध्या ऑलिम्पिक काउन्सिल ऑफ आशियाचे अध्यक्ष कोण निवडले गेले आहेत? सलीम अहमद, रमेश कुमार जनेजा, शत्रुजीत सिंह कपूर की शेख जोआन बिन हमद अल थानी? तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक डी. लक्षात घ्या. आता यानंतर ज्या नवीन नियुक्त्या आहेत त्यावर एक प्रकाश टाकूयात. सर्वात पहिल्यांदा टाटा कम्युनिकेशनने गणेश लक्ष्मीनारायण यांची MD आणि CEO म्हणून नियुक्ती केली. अमेलिया वालवर्डे यांची भारतीय महिला फुटबॉल संघाच्या प्रशिक्षकपदी नियुक्ती झाली. त्यानंतर केजात भाषा यांची HDFC बँकेच्या पूर्णकालिक संचालक म्हणून नियुक्ती करण्यात आली. रवी शंकर छवी यांची CRPFमध्ये डेप्युटी इन्स्पेक्टर जनरल म्हणून नियुक्ती करण्यात आली. जनरल MV Pathak यांनी पश्चिम समुद्र तटाचे कोस्टगार्ड कमांडर म्हणून कार्यभार स्वीकारला. मेटाने डीना पॉवेल मॅककॉर्मिक यांची अध्यक्ष आणि उपाध्यक्ष म्हणून नियुक्ती केली. केंद्रीय सतर्कता आयोगाच्या सतर्कता आयुक्तपदी प्रवीण वशिष्ठ यांची नियुक्ती करण्यात आली. TPS supply chain सोल्युशनने विकास चड्डा यांची ग्लोबल CEO म्हणून नियुक्ती केली आहे. यानंतर पुढील प्रश्न, अलीकडे जागतिक आर्थिक मंचाने कोणत्या राज्यात चौथ्या औद्योगिक क्रांतीचे केंद्र स्थापन करण्याची घोषणा केली आहे? केरळ, आंध्र प्रदेश, कर्नाटक की यापैकी कोणतेही नाही? तर याचं योग्य उत्तर आहे आंध्र प्रदेश. आता आंध्र प्रदेशविषयी अधिकची माहिती बघूयात. आंध्र प्रदेश दीप आयलंडवर सॅटेलाइट लॉन्च सुविधा विकसित करणार आहे. आंध्र प्रदेशात जगातील सर्वात मोठा ग्रीन अमोनिया प्रकल्प उभारला जाणार आहे. आंध्र प्रदेशच्या पांडू खांडीला GI tag मिळाला. आंध्र प्रदेशच्या पर्यटन विभागाने पूरस्थितीमुळे भवानी बेट बंद केले. भारतातील सर्वात मोठा भूतापीय ऊर्जा तंत्रज्ञान पायलट प्रकल्प आंध्र प्रदेशात स्थापन करण्याची घोषणा करण्यात आली आहे. यानंतर पुढील प्रश्न, अलीकडेच आशियातील सर्वात मोठा नागरी विमान वाहतूक कार्यक्रम विंग्स इंडिया 2026 कोणत्या राज्यात आयोजित केला जाईल? आसाम, सिक्कीम, तेलंगणा की यापैकी कोणतेही नाही? आणि विद्यार्थी मित्रांनो, डेली बेसिसवर जर आपल्याला करंट अफेअर क्विज सॉल्व्ह करायचे असेल तर आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे त्याला तुम्ही जॉईन करा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले. आपण जेवढेही प्रश्न आज बघत आहात त्यांची क्विजच्या माध्यमातून तुम्ही त्या ठिकाणी तयारी करू इच्छिता तर तो ग्रुप जॉईन करण्यासाठी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले. नक्की तो ग्रुप जॉईन करा, जेणेकरून विद्यार्थी मित्रांनो मॉक सराव जो आहे तो तुमचा होईल. याचं जे राईट आन्सर आहे ते आहे तेलंगणा. तेलंगणाविषयी ज्या महत्त्वपूर्ण चालू घडामोडी आहेत त्या बघून घ्या. जनजातीय डॉक्टरांसाठी भारताचा पहिला राष्ट्रीय क्षमता निर्माण कार्यक्रम हैदराबाद येथे लॉन्च करण्यात आला. तेलंगणा येथे हॉट एअर बलून फेस्टिवल झाला.
भारताचा पहिला राष्ट्रीय आदिवासी डॉक्टर क्षमता निर्माण कार्यक्रम हैदराबाद येथे आयोजित करण्यात आला. हैदराबाद 2026 महिला हॉकी विश्वचषक पात्रता फेरीचे आयोजन करणार आहे. अदानी समूह तेलंगणा येथे 2500 कोटी रुपयांच्या गुंतवणुकीत डेटा सेंटर स्थापन करणार आहे. भारताचा पहिला बायोप्रोसेसिंग प्लांट वन बायो तेलंगणा येथे सुरू झाला. तेलंगणाने जागतिक नेतृत्वासाठी AI innovation hub सुरू केला आहे. पुढील प्रश्न, अलीकडेच आंतरराष्ट्रीय स्वच्छ ऊर्जा दिवस कधी साजरा करण्यात आला? 25 जानेवारी, 26 जानेवारी, 24 जानेवारी की यापैकी कोणतेही नाही? तर लक्षात घ्या, आंतरराष्ट्रीय स्वच्छ ऊर्जा दिवस हा 26 जानेवारी रोजी साजरा करण्यात आला. लक्षात घ्या, संयुक्त राष्ट्राने स्वच्छ ऊर्जेचा आंतरराष्ट्रीय दिवस 2026 मध्ये साजरा केला. दरवर्षी 26 जानेवारी रोजी साजरा केला जाणारा आंतरराष्ट्रीय स्वच्छ ऊर्जा दिवस संयुक्त राष्ट्रांकडून स्वच्छ ऊर्जेबाबत जनजागृती वाढवणे, कृतीला चालना देणे आणि आंतरराष्ट्रीय सहकार्याला प्रोत्साहन देण्यासाठी एक जागतिक व्यासपीठ म्हणून साजरा केला जातो. यानंतर पुढील प्रश्न, अलीकडेच बनारस साहित्य महोत्सव 2026 मध्ये कोणाला भारतेंदू हरिश्चंद्र लाईफ टाईम अचिव्हमेंट पुरस्काराने सन्मानित केले जाईल? दिनेश खट्टर, प्रतीक जाधव, सॉरी, प्रतीक माधव, नमिता गोखले की यापैकी कोणतेही नाही? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे नमिता गोखले. आता जे नवीन पुरस्कार आहे त्याविषयी बघूयात. इलयाराजा यांना अंता एलोर आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव 2026 मध्ये पद्मभूषण पुरस्कार मिळाला. चंद्र सिन्हा यांना भारतीय रेल्वेचा सर्वोच्च सन्मान मिळाला. टोनी किरस यांना पर्यावरणासाठी प्रतिष्ठित टायलर पुरस्कार मिळाला. दुर्मिळ समुराई मार्शल आर्ट सन्मान मिळवणारे पहिले भारतीय पवन कल्याण बनले. इटलीने गोव्यातील उद्योगपती श्रीनिवास डेम्पो यांना प्रतिष्ठित नागरी पुरस्काराने सन्मानित केले. भारतीय सेनेच्या महिला अधिकारी स्वाती शांताकुमार यांना संयुक्त राष्ट्र महासचिव पुरस्कार 2025ने सन्मानित करण्यात आले आहे. यानंतर पुढील प्रश्न, अलीकडेच वुमन प्रीमियर लीगमध्ये शतक करणारी पहिली खेळाडू कोण बनली? स्मृती मंधाना, नेट सायवर ब्रंट, हरमनप्रीत कौर की यापैकी कोणतेही नाही? तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन बी, नेट सायवर ब्रंट. लक्षात घ्या, नेट सायवर ब्रंट हिने WPL 2026मध्ये इतिहास रचत महिला प्रीमियर लीगमध्ये पहिली शतकी खेळी केली. तिने ही कामगिरी मुंबई इंडियन्सकडून खेळताना रॉयल चॅलेंजर बेंगळुरू विरुद्ध वडोदरा येथे साध्य केली. पुढील प्रश्न, अलीकडेच इंडोनेशियाच्या कोणत्या मुख्य बेटावर मोठा भूस्खलन झाला आहे? जावा, सुमात्रा, सुलावेसी यापैकी कोणतेही नाही? तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे जावा. लक्षात घ्या, इंडोनेशियाच्या मुख्य बेट जावा येथे अलीकडे मोठा भूस्खलन झाला आहे, ज्यामध्ये किमान 8 लोकांच्या मृत्यूची बातमी आहे. हे ग्रेट सुंडा बेट समूहाचा एक भाग आहे, ज्यामध्ये सुमात्रा, बोर्निओ आणि सुलावेसी यांचाही समावेश होतो.
यानंतर पुढील प्रश्न बघूयात. त्यापूर्वी छोटीशी रिक्वेस्ट, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करा आणि लाईक केल्यानंतर खाली हाईप बटन येईल, त्यावर क्लिक करा, जेणेकरून यूट्यूब हा व्हिडिओ इतरांपर्यंत पोहोचवेल. पुढील प्रश्न, अलीकडे कोणत्या राज्याने समान नागरी संहिता सुधारणा अध्यादेश 2026 लागू केला आहे? आसाम, बिहार, उत्तराखंड की यापैकी कोणतेही नाही? याचं योग्य उत्तर आहे उत्तराखंड. पुढील प्रश्न, अलीकडे मार्क टली यांचे निधन झाले, ते कोण होते? लेखक, पत्रकार, अभिनेता की यापैकी कोणीही नाही? तर ते पत्रकार होते. लक्षात घ्या, प्रसिद्ध पत्रकार, BBC नवी दिल्ली ब्युरोचे माजी प्रमुखांनी भारतावर लिहिलेल्या अनेक चर्चित पुस्तकांचे लेखक मार्क टली यांच्या निधनासह दक्षिण आशियातील विदेशी पत्रकारितेच्या एका युगाचा अंत झाला. यानंतर पुढील प्रश्न, अलीकडे भारताने गल्फूड 2026मध्ये भागीदार देश म्हणून ऐतिहासिक सुरुवात कुठे केली? रोम, मुंबई, दुबई की यापैकी कोणतेही नाही? तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे दुबई. यानंतर कालच्या व्हिडिओतील जे प्रश्न आहेत त्याची रिव्हिजन करूया. सध्या कोणत्या राज्यात दुग्ध विकासाला चालना देण्यासाठी NDDB आणि मुल्को यांनी सामंजस्य करार केला? मिझोराम. अलीकडे राष्ट्रीय मतदार दिवस केव्हा साजरा करण्यात आला? 25 जानेवारी. प्रजासत्ताक दिन 2026चे मुख्य अतिथी कोण आहेत? उर्सुला वॉन डर लेयन आणि अँटोनियो कोस्टा. अलीकडेच भारतीय सेनेद्वारे कोणत्या ठिकाणी ऑपरेशन ब्राह्मी चालवण्यात आले? जम्मू काश्मीर. अलीकडेच वैयक्तिक श्रेणीत सुभाषचंद्र बोस राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन पुरस्कार 2026साठी कोणाची निवड करण्यात आली? सीता शेळके. अलीकडेच मोफत कॅशलेस आरोग्य सेवा देण्यासाठी कोणत्या राज्यात मुख्यमंत्री सेहत योजना सुरू करण्यात आली आहे? पंजाब. अलीकडेच टाइम्स हायर एज्युकेशन विषय क्रमवारी 2026मध्ये टॉप 100मध्ये समाविष्ट होणारी एकमेव भारतीय संस्था कोणती आहे? ISC Bangalore. अलीकडेच ICC म्हणजे ICCने बांगलादेशच्या जागी कोणत्या देशाला T20 विश्वचषक 2026मध्ये समाविष्ट केले? स्कॉटलँड. अलीकडेच 9व्या आंतरराष्ट्रीय कोलकाता पुस्तक मेळ्यात कोणता देश फोकस देश म्हणून निवडला गेला? अर्जेंटिना. सध्या माओवाद्यांविरोधात ऑपरेशन मेघाकू कोणत्या राज्यात राबवण्यात आले? झारखंड. यानंतर तुमच्यासाठी प्रश्न, अलीकडे जागतिक आर्थिक मंचाने कोणत्या राज्यात चौथ्या औद्योगिक क्रांतीचे केंद्र स्थापन करण्याची घोषणा केली आहे? केरळ, आंध्र प्रदेश, कर्नाटक की यापैकी कोणतेही नाही? या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करा. तसेच आपल्याला चालू घडामोडींचा प्रश्न संच हवा असेल तर आपण घेऊ शकता. यामध्ये तुम्हाला जानेवारी ते डिसेंबर 2025 पर्यंतचे प्रश्न, तसेच जानेवारी हा जो महिना आहे त्याचे देखील चालू घडामोडी भेटेल तुम्हाला. यासोबत टेस्ट, तसेच पुस्तक लेखक प्रश्न, भारतातील सण आणि उत्सव, नृत्य प्रकार, महत्त्वाचे ऑपरेशन निर्देशांक, पुरस्कार, राष्ट्रीय उद्यान योजना, आंतरराष्ट्रीय संस्था, क्रीडा प्रश्न, रामसर स्थळे, वारसा स्थळे, GI tags, व्याघ्र प्रकल्प, शिखर परिषदा, अर्थसंकल्प आणि जनगणना ही सर्व PDF file तुम्हाला या मटेरियलमध्ये मिळणार आहे. सोबत खालील टॉपिकवर 5 ऑनलाईन टेस्ट मिळेल, जसे की महाराष्ट्राचा भूगोल, राज्यव्यवस्था, इतिहास, समाजसुधारक, अर्थव्यवस्था, विज्ञान.
मराठी ग्रामर, इंग्लिश ग्रामर, 100 प्रश्नांच्या टेस्ट, ॲप्टिट्यूड, करंट अफेअर आणि कॉम्प्युटर, ज्यामध्ये जवळपास 5000 प्रश्न आणि 150+ ऑनलाईन टेस्ट आहेत. याची प्राईस आहे 199, परंतु तुम्ही या ठिकाणी न्यू 20 हा कुपन कोड यूज केला तर तुम्हाला या ठिकाणी 20% देखील डिस्काउंट मिळेल. तर नक्की हा कोर्स परचेस करा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. दररोज चालू घडामोडींची क्विजच्या माध्यमातून तयारी करायची असेल तर हा QR code scan करा आणि आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे त्याला तुम्ही जॉईन करा किंवा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे त्याद्वारे देखील आपण ह्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करू शकता. व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.